सगळ्यात महत्त्वाचं, सामान्य माणसाला जर आपण माया, प्रेम, आदर दिला तर सामान्य माणसं त्याची दुपटीनं परतफेड करते. मी माझ्या आयुष्यातला पूर्ण वेळ मागचे 5 वर्ष याच सामान्य माणसाच्या अडचणीसाठी दिल्या, त्याच सामान्य माणसाच्या व्यथासाठी दिल्या, त्याच सामान्य माणसाला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी दिला. मला वाटतं असं असताना ती सामान्य माणसं कधीही विसरत नाही आणि तेच आपल्याला आता या ठिकाणी दिसतंय.
2 दिवसापूर्वी तुम्हाला एका शेतकऱ्याने 10,000चा चेक दिला होता तुमच्या निवडणुकीसाठी, तर या संदर्भात तुमची भावना काय होती?
सगळ्यात महत्त्वाचं की बाबा आपला आवाज बनून कुठंतरी लोकसभेत आपल्या हक्काचा कोणतरी माणूस आहे ही जाणीव त्या शेतकऱ्याला आहे. मला वाटतंय माझ्या पुढचे जी लोक आहेत ते अब्जाधीश आहेत, अब्जोवधी रुपयाची प्रॉपर्टी त्यांच्याकडे आहे आणि माझ्यासारखा एक सामान्य तरुण त्यांच्या विरुद्ध लढाई लढतोय. या लढाईमध्ये आपला सुद्धा एक खारीचा वाटा असावा ह्या भावनेतनं मी त्याला खारीचा वाटा म्हणणार नाही, कारण त्याच्या मेहनतीचे, त्याच्या कष्टाचे, त्याच्या आयुष्यातले 10,000 रुपये त्या शेतकऱ्याने जर मला दिले असतील तर ती रक्कम माझ्यासाठी कित्येक कोट्यावधी रुपयाच्या रकमेपेक्षा सुद्धा अधिकच आहे आणि ती त्यानं मला देऊन माझा एक प्रकारे सन्मान केला आहे.
आता सध्या जास्त आमदार बीजेपीचे आहेत, जेणेकरून आपल्या धाराशिव लोकसभेमध्ये, परंतु तुमच्याकडे कमी आहे, तुम्हाला फायदा होईल.
मी सगळ्यात महत्त्वाचं एक त्या ठिकाणी मानतो की कोण आमदार कुठं आहे याच्यावर मतदारसंघाचा लीड नसतो. त्या खासदारानं, त्या लोकप्रतिनिधीनं त्या मतदारसंघात काम कसं केलं आहे ह्याच्यावर मला वाटतंय त्या मतदारसंघाचा लीड अवलंबून असतो. आणि मी जर प्रामाणिक काम केलं असेल, लोकांना ते मला खात्री आहे पटलेलं आहे. कारण आज जर आपण बघितलं असेल तर भर दुपारी 12 वाजता, 2 वाजता, 3 वाजता सुद्धा हजारोच्या संख्येनं लोक माझी वाट बघत होते. म्हणजे त्यांनी केलेले, आपण जे त्यांची कामं 5 वर्ष केलेत, मला वाटतं त्याचीच ही परतफेड आहे. म्हणून लोकांना माझ्याबद्दल विश्वास आहे. आणि एक आपल्या हक्काचा माणूस जेव्हा कधी अडचण पडेल तेव्हा हक्काने एक माणूस आपला असावा ही भावना आहे. आणि ही भावना असल्यामुळे लोक त्या भावनेच्या बाजूने मतदान करतील आणि येणाऱ्या 7 तारखेच्या मतदानातनं आणि 4 तारखेच्या मतमोजणीतनं दिसेल आपल्याला.
तुम्हाला फोनवरून बरेच ट्रोल केलं जातं सर, म्हणजे फोन हा तुमचा वरून बरेच ट्रोल केला जातो, परंतु तुम्हाला तुमचा आवडीचा विषय आहे फोन, म्हणजे फोन घेणं किंवा लोकांच्या सुविधा म्हणजे त्याच्यामध्ये प्रोव्हाइड करणं, परंतु काही ट्रोल केलं जातं, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
फोन तुमच्या माहितीसाठी, कुठलंही कष्टाचं काम ही सोपा विषय नसतो. मी तुम्हाला माझा फोन देतो, तुम्ही एकच दिवस घेऊन दाखवा, संध्याकाळी नाही जर खलबत्त्याच्यात घालून कुठला तर माझं नावाचं ओमराजे तुम्ही सांगा. इतकं सोपं नाही ते. प्रत्येक माणसाची समस्या आहे ऐकून घेणं, त्या समस्येच्या जागेवर जाऊन आपण स्वतः त्या ठिकाणी जाणं, आणि मग ती अडचण सोडवणं. कसं असतंय, आता एखाद्या माणसानं आपल्याला काम सांगितलं, मला कधी कधी असेही फोन येते, फार विचित्र असते. तर मी कधी म्हणत नाही माझं काम आहे का ग्रामपंचायतचं आहे का तुझं आहे. अगदी नाली उपसण्यासारखा सुद्धा फोन येते मला. मी कधी म्हणत नाही माझा आहे का तुझा आहे, शेवटी समस्या आहे त्याची. समजा आपण विचार केला पाहिजे की आपल्या घराच्या पुढची नाली जर तुंबली आणि त्याचा जर घाण वास यायला लागला तर आपण काय करताल की कुठल्या तरी ज्या माणसाकडून काम होतं त्या माणसाला फोन लावतात. त्या भूमिकेतनं त्यानं मला फोन लावलाय, मी त्याच्या जागेवर जाऊन विचार करतो आणि तिथला ग्रामसेवकाला बोलवून ती नाली साफ करायला लावून त्याची अडचण दूर करतो.
म्हणजे फोनचा सुद्धा तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंगनं विचार करता.
एक्झॅक्टली करतो आणि प्रामाणिकपणे करतो, कारण फोनच्या माध्यमातून एक व्यासपीठ कायमस्वरूपी मी त्यांच्यासाठी खुलं ठेवलेलं आहे की कुठलीही अडचण आली, काही आली तर मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
धन्यवाद.